नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सरळसेवा टॉपर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी एकूण 284 पदाची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे आणि याची जी एक्झाम आहे तर IBPS घेणार आहे आणि IBPSने परीक्षा पद्धतीमध्ये काही बदल केलेला आहे. तर तो बदल आपण काय झाला आहे तोही बघून घेऊ. परीक्षा पद्धतीमध्ये बदल झालेला आहे आणि एक्झाम जी आहे तर IBPS घेणार आहे. ठीक आहे. तर नोंदणी आणि मुद्रांक विभाग ही जाहिरात प्रसिद्ध, त्याची जी पदसंख्या आहे ती आहे 284. कोणत्या पदासाठी आहे? तर शिपाई पदासाठी आहे आणि नोकरीचे ठिकाण पुणे असणार आहे, पुणे विभागामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये. त्यानंतर शैक्षणिक अर्हता काय आहे तर 10वी उत्तीर्ण आहे. परीक्षा फीस खुला प्रवर्गासाठी 1000 आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 900 आहे. त्यानंतर अर्जाचा कालावधी काय आहे तर 22 एप्रिलपासून सुरू झालेली आहे आणि 10 मे पर्यंत आपण अर्ज करू शकतो. परीक्षा कोण घेणार तर IBPS घेणार आहे. तर परीक्षेमध्ये काही बदल केला आहे त्यांनी, त्यांचा जो काही पॅटर्न होता त्या पॅटर्नमध्ये त्यांनी थोडासा चेंज केला आहे आणि काही जे काही डॉक्युमेंट आहे त्याबद्दल पण आपण सविस्तर माहिती पाहूया काय आहे ते. तर मित्रांनो, यामध्ये डॉक्युमेंट तर तुम्हाला माहिती आहे काय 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 पाहिजे असते, पण हे सगळ्यात महत्त्वाचं 6 नंबरचा पॉईंट मी हायलाईट करतो. मला काही मुलांनी विचारलं पण, काही मित्रांनी, ते म्हणाले की नॉन क्रिमिलेअर कोणत्या वर्षाचं पाहिजे, तर त्यांनी दिलेलं आहे की चालू आर्थिक वर्षातील नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र पाहिजे म्हणून. त्यानंतर परीक्षेमध्ये त्यांनी बदल काय केला आहे तर हा एक मोठा पॉईंट आहे आपल्यासाठी. परीक्षा जी आहे तर 120 मिनिटामध्येच होणार आहे. त्यानंतर आत्ता एक आदिवासी विभागाची एक्झाम, ती पण IBPSनंच घेतली. पॅटर्नसुद्धा असा सेमच होता, म्हणजे इंग्रजी, मराठी, त्यानंतर सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, अंकगणित हेच होतं. फक्त त्यामध्ये काय होतं की यांनी आता काय केलंय, त्यावेळेस 120 मिनिटं होते, 120 मिनिटामध्ये आपल्याला जे पाहिजे तो आपण क्वेश्चन सॉल्व्ह करू शकत होतो. पण आता तसं नाही आहे. प्रत्येकासाठी यांनी काय केलं तर 30-30 मिनिटं दिलेत. इंग्रजीसाठी 30 मिनिटे, मराठीसाठी 30 मिनिटे, त्यानंतर सामान्य ज्ञानसाठी 30 मिनिटे आणि रिझनिंग आणि मॅथ्ससाठी 30 मिनिटे. तर आता सेक्शन असणार आहे, जसं की TCSने केलं आहे, पण TCSने याच्यामध्ये फरक आहे. TCSनं काय केलं आहे की TCSनं इंग्रजीचे समजा 6 असतील क्वेश्चन, त्यानंतर मराठीचे 6, सामान्य ज्ञानचे 6 आणि याचे 7, असे 25 क्वेश्चन आणि मग याच्यासाठी 30 मिनिटे. पण यांनी तसं नाही केलं. यांनी काय केलंय की एका एका सब्जेक्टसाठी 30 मिनिटे देऊन टाकली. तर मला वाटतं ते TCSचं जे आहे ते याच्यापेक्षा जरासं चांगलं आहे. कारण काय होतं, याच्यामध्ये आपल्याला रिजनिंग आणि गणितासाठी टाईम जो आहे तर तो कमी भेटत जातो आणि याच्यामध्ये आपल्याला एवढं टायमिंगची गरज पण नसते. त्यासाठी आपल्याला तसं नियोजन करावं लागणार आहे. आणि याच्यामध्ये आत्ता आदिवासीची जी एक्झाम झाली आदिवासी विभागाची, तर त्याच्यामध्ये पर्याय जे होते तर 4च होते, पण आता ह्या एक्झामसाठी 5 पर्याय देणार आहे. जसे की IBPSला 5च पर्याय असतात आपल्याला माहिती आहे आणि निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. तर TCSने काय केलं, निगेटिव्ह मार्किंग पण चालू केलेली आहे. पण हा एक प्लस पॉईंट आहे की यामध्ये निगेटिव्ह मार्किंग हे नसणार आहे. हा एक आपला म्हणजे चांगला फायदा आहे त्याचा आहे. फक्त हे जे त्यांनी केलंय तर याच्यामुळे एक तो फायदाच होणार आहे. समजा ज्यांचं मॅथ वगैरे चांगलं आहे, त्यांची प्रॅक्टिस चांगली आहे, ते लवकरच होऊन जाईल. फक्त ज्यांची जराशी प्रॅक्टिस कमी आहे त्यांना प्रॅक्टिस त्याची करावं लागणार आहे. आणि आदिवासी विभागामध्ये काय होतं की जे मॅथ होतं आणि जनरल नॉलेज जे होतं तर ते फक्त मराठीमध्येच होतं, पण ह्याच्यासाठी मराठी आणि इंग्रजी दोन्ही पण लँग्वेज असणार आहे. हा एक चेंजेस त्यामध्ये आहे. तर मित्रांनो, आपण आता तुम्ही बघितलं असेल की आदिवासी विभागाची एक्झाम दिली, ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिली त्यांना माहीत असणार की आपण जे काही चालू घडामोडीच्या नोट्स दिल्या होत्या, त्यानंतर आदिवासी विभागाच्या काही नोट्स दिल्या होत्या, त्याचा भरपूर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला आहे, भरपूर मित्रांना त्याचा फायदा झाला आहे. तर आपण चालू घडामोडीचे जे काही आपले मार्च आणि एप्रिल महिन्याचे नोट्स आहेत, व्हिडिओ आहेत, तर ते एक 8-10 दिवसामध्ये आपण अपलोड करणार आहेत. त्याच्यावर काम चालू आहे आणि ते व्हिडिओ आणि त्याची PDF तुम्हाला अशा स्वरूपात उपलब्ध होणार आहे की तुम्हाला नोट्स काढायची पण गरज पडणार नाही. त्यामुळे हे जरासं लेट होतंय अपलोड करण्यासाठी. एकदम नोटच्या स्वरूपातच तुम्हाला ते मिळणार आहे. तर चला आपण पुढं बघूया. तर IBPSचा पॅटर्न मित्रांनो सगळ्यांना माहितीच आहे. IBPSचा पॅटर्न मराठीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी असतो, त्यानंतर चुकीचा भाग ओळखा असतो आणि पॅसेज असतो, त्यानंतर लिंग, नंतर वचनाचे प्रकार, हे वचन एक वचन अनेक वचनाचे प्रकार, त्यानंतर शब्दसमूह आणि त्याबद्दल. मराठी सोपंच असतं, मराठी एवढं काही हार्ड नसतं. जास्त तर IBPS grammar विचारत नाही, व्होकॅबवरच असतं. इंग्रजीमध्ये पण सेमच आहे. IBPSचा आवडता टॉपिक आहे पॅराजंबल. पॅराजंबल आवडताच टॉपिक म्हणावं लागेल, कारण <laughs> मला स्वतःला पॅराजंबलवर 6 क्वेश्चन होते आदिवासी विभागामध्ये. त्यानंतर synonyms, antonyms, idioms and phrases, incorrect part, त्यानंतर वर्ड स्वॅप यावरही 1-2 क्वेश्चन असतात, इनकरेक्ट पार्टवरही 1-2 क्वेश्चन असतात, पॅराजंबलवर जास्त क्वेश्चन असतात, त्यानंतर पॅसेज असतोच आणि fill in the blanks. Vocab महत्त्वाचंच आहे, दुसरं काही ग्रामर विचारलं जात नाही. त्यानंतर आर्टिकल्स वगैरे आले तर येऊ शकतात, नाही तर नाही पण येऊ शकत. <coughs> त्यानंतर गणितमध्ये गणित आणि रिझनिंगमध्ये पझल असतात. तर पझल कसं असतात? फ्लोअर बेस असतात, म्हणजे खोके ठेवलेले एकावर एक किंवा इमारत आहे, त्या टाईपचे पझल असतात. तर नंतर सेटिंग अरेंजमेंट असते, लाईनमध्ये असते किंवा वर्तुळमध्ये असते. त्यानंतर ब्लड रिलेशनवर असतात. डायरेक्शन टेस्ट, डायरेक्शन टेस्टमध्ये हेच आपलं 5 किलोमीटर उत्तरेला गेला, नंतर डावीकडे वळाला, ह्या टाईपचे क्वेश्चन एक फेवरेटच आहे. पझल आणि डायरेक्शन टेस्ट IBPSमध्ये विचारले जातात. नंतर सिलोलिझम तेही विचारलं जातं. अल्फा न्यूमेरिक सिरीज तर विचारलं जाते. हा TCSचा एकदम फेवरेटच आहे. त्यानंतर मॅथमध्ये कोणते कोणते टॉपिक म्हणजे जे केले पाहिजे परीक्षेच्या दृष्टीने, तर एक railway, train time and distance, त्यानंतर मिश्रणे, त्यानंतर सिम्प्लिफिकेशन, तर TCS IBPS दोन्हीकडे विचारलं जातं. त्यानंतर क्वाड्रेटिक इक्वेशन, ज्याला आपण वर्ग समीकरण म्हणतो. वर्ग समीकरणमध्ये मला आदिवासी विभागात 4 ते 5 क्वेश्चन आले होते. एकदम सिम्पल आहे, तुम्ही बघून घ्या. एक 5 क्वेश्चन आले होते. एका क्वेश्चनसाठी जास्तीत जास्त 30 सेकंद टायमिंग लागतो. एवढं सोपं आहे ते, एवढं काही हार्ड नाही आहे. त्यानंतर एज प्रॉब्लेम्स, वयवारी, रेशिओ अँड प्रपोगेशन, गुणोत्तर आणि प्रमाण, नंतर बोट आणि प्रवाह, नंतर काम आणि काळंकाम, त्यानंतर नफा तोटा, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, त्यानंतर भागीदारी, पार्टनरशिप म्हणतो आपण त्याला, शेकडेवारी आणि सरासरी. तर हे टॉपिक जे आहे तर ते महत्त्वाचेच आहे. एवढे टॉपिक आपण केलेच पाहिजे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर जे महत्त्वाचं आहे तर आपलं सामान्य ज्ञान, GK आणि GS. तर याच्यामध्ये स्टॅटिक GKवर 3 ते 4 क्वेश्चन असतातच. स्टॅटिक GK त्यानंतर जे महाराष्ट्र लेवलवर असतात आणि भारताच्या लेवलवर पण असतात. जसं की महाराष्ट्र लेवलवर महाराष्ट्राच्या ह्या दिशेला कोणता जिल्हा येतो किंवा कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागत नाही किंवा लागते, किंवा डोंगर रांगाबद्दल एखादा क्वेश्चन असू शकतो. जसं की क्वेश्चन आले होते थंड हवेचे ठिकाण, अशा टाईपचे स्टॅटिक GK विचारले जातात. 3 ते 4 क्वेश्चन असतातच. त्यानंतर करंट अफेअरवर तर 6-7 क्वेश्चन फिक्स असतात. करंट अफेअर हे जास्त तर 3 ते 4 महिन्याचंच विचारलं जातं आणि विचारलं तर 8 ते 10 महिन्यापूर्वीचं एक दोन क्वेश्चन आले तर येऊ शकतात. त्यानंतर भारतीय राज्यघटनावर 1-2 क्वेश्चन फिक्स असतात. राज्यव्यवस्थेवरही एखादा क्वेश्चन तर फिक्सच असतो. अर्थव्यवस्थेवरही एखादा क्वेश्चन असतो. त्यानंतर योजनेबद्दल एखादा क्वेश्चन विचारला जातो आणि RTI याबद्दल तर एखादा क्वेश्चन असतो म्हणजे असतोच, हमखास असतो प्रत्येक शिफ्टला. नद्याबद्दल एखादा क्वेश्चन एखाद्या शिफ्टमध्ये असतो, एखाद्या नसतो. आणि सायन्सचे 1 किंवा 2 क्वेश्चन तर हमखास विचारलेच जातात. तर त्या परिस्थितीतून आपल्याला म्हणजे हे बघून आपल्याला त्याचा आता अभ्यास करायचा आहे. जसं की समजा ज्यांचं काही काहींचं इंग्लिश हे नसतं, म्हणजे असतं पण ग्रामर असतं, व्होकॅब नसतं, त्यासाठी आपल्याला व्होकॅबवर थोडासा भर देणं आहे. याच्यामध्ये काहींना रिजनिंग सिम्पल जाते, काहींना मॅथ्स जात नाही, तर मॅथ्सची आणि रिजनिंगची कंटिन्यू प्रॅक्टिस ठेवणं आहे. त्यानंतर आणि सामान्य नंतर आपल्याला एक करंट अफेअर चालू घडामोडी ठेवणं. चालू घडामोडीचं तुम्ही टेन्शनच घेऊ नका, कारण आपण जे आहे तर तुम्हाला ज्या चालू घडामोडी देणार आहे एकदम नोट्स काढायची तुम्हाला गरजच पडणार नाही, अशा टाईपमध्ये देणार आहे. तुम्ही फक्त मार्च ज्या माझे व्हिडिओ येईल ना, तो फक्त तुम्ही एकदा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला समजेल की नोट्स काढायची गरजच नाही. नोट्सपेक्षा पण एकदम मस्त आणि एकदम चांगल्या सुटसुटीत पद्धतीने पॅटर्नने आपण PDF देणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म आपण ऑनलाईन भरून देऊ. याच्यासाठी ह्या नंबरवर कॉल करा आणि फॉर्म भरण्याचं शुल्क जे आहे तर 50 रुपये असणार आहे. जर तुम्हाला भरायचं असेल तर बाहेर आपण 100 रुपयामध्ये भरून घेतो, तर आपण 50 रुपयामध्येच भरून देणार. जर कोणाला फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी मला या नंबरवर संपर्क करू शकता. त्यानंतर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याचं चॅनल जॉईन करून ठेवा. त्यावर आपण चालू घडामोडीचे, त्यानंतर जे काही आपले एक्झाम होत राहतील, एक्झाम रिलेटेड PDF वगैरे तुम्हाला त्यावर मिळत जातील आणि आपण त्यावर डिस्कसही करत असतो. पॅटर्न कसा आला होता, क्वेश्चन्स आन्सर वगैरे सगळं डिस्कशन आपण टेलिग्रामवर करतो. त्यानंतर आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला फायदाच होईल. आणि चालू घडामोडीचे ज्या PDF आहेत तर त्या PDF तुम्हाला आपल्या हे जी वेबसाईट आहे, या वेबसाईटची लिंक आहे, यावर तुम्हाला मिळून जातील. तर thank you मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.